नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता थंडीचा महिना चालू आहे. कुडकुड्या थंडीत आपण आमसुलाचं सार पिण्यासाठी कसं करायचं त्याचा व्हिडिओ बघूया. सार पिल्यामुळे जरा थंडी कमी होती. चहा सारखा पिण्यापेक्षा आमसुलाचं सार किंवा टोमॅटो सूप किंवा असे सूपचे प्रकार आपण पिऊ शकतो. त्यातला मी आमसुलाचं सार कसं करायचं तो प्रकार दाखवणार आहे. पातेलं ठेवले गरम करायला, तेल टाकूया. थोडंसं तेल घालायचं, एक चमचाभर. मोहरी, जिरे घालायचे, कढीपत्ता, हिंग घालूया. तेल खूप तापले म्हणून मी गॅस बंद केलाय. गॅस चालू करते परत. आणि हे लसूण खोबरं आहे काय, लसूण खोबरं कुटलेलं आहे, हे घालायचं. परतून घ्यायचं जरा लसूण खोबरं. एक 2-3 चमचे लसूण खोबरं घालते मी. 2च मिनिटं परतायचं, तेवढं पाणी घालायचं. आता ह्याच्यात बाकीचे मसाले घालूया आपण. मसाले काय फार लागत नाहीत. हळद घालायची, एक अर्धा चमचा आपला लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं. आमसुलाला मीठ असतं त्यामुळं बेतानच मीठ घालायचं. आणि हे आमसूल घालायचं आहे, एवढं घेतलंय. आणि गूळ घेतलाय. सोपी आहे रेसिपी, काय फार अवघड नाहीये. छान लागतं थंडीच्या दिवसात, सर्दी खोकला झाला तर असं प्यायला. आणि आपण ह्याच्यात अजून एक घालणार आहे, म्हणजे डाळीचं पीठ घालायचं आहे. एक चमचाभर डाळीचं पीठ घेतलंय. ह्याच्यात मी पाणी घालून पातळ करून घेते एकसारखं. दाटसरपणा यायसाठी अगदीच पाणी पाणी वाटू नये म्हणून थोडंसं डाळीचं पीठ लावायचं, छान लागतं.
हे आता डाळीचं पीठ आपण ह्याच्यात घालूया आणि एक चांगल्या उकळी येऊन द्यायचं, चांगलं शिजून द्यायचं, म्हणजे आमसूल त्यात भिजलं पाहिजे चांगलं उकळून. हे असं होतंय बघा. आता एक 2-3 उकळ्या घेऊन काढून घ्यायच्या, मग आपण प्यायला तयार आहे. आमसुलाचं सार आपलं उकळलंय, हे बघा 5 मिनिटं उकळले मी, फार नाही उकळलं. हा असाच कलर येतो याचा. आता हे आपण काढून घेऊया वाटीमध्ये एका. जेवताना असं एक एक घास खायचा, कटाची आमटी जशी पितो तशी आपण ही सार प्यायचं. चमच्याने पिया किंवा मग वाटीनं प्या, तुम्हाला कसं आवडेल तसं पिऊ शकता. ह्याच्यात मी कोथिंबीर नाही घातलेली, कारण मध्ये मध्ये येते म्हणून, काही गरज पण नाही कोथिंबीरीची. हे आपलं आमसुलाचं सार तयार आहे. अशा प्रकारे आमसुलाचं सार करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.